नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे तडका वाईब्समध्ये. आज आपण बनवणार आहोत कढी. तर सिंपल आणि इझी ट्रिक्स वापरून कढी कशी बनवायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला. तर कढी बनवण्यासाठी आपल्याला इथे काय काय साहित्य लागते ते आपण पाहून घेऊयात. फर्स्ट आपल्याला इथे लागणार आहे दही, थोडीशी कोथिंबीर, जिरं, राई, मेथी, हळद, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या, थोडीशी लसूण, थोडी साखर दह्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आणि कढीला थोडा घट्टपणा येण्यासाठी बेसन आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि थोड्या लाल मिरच्या. सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्याला कढी बनवायला जे वाटण लागतं ते आपण इथे बनवून घेऊयात. सगळ्यात फर्स्ट आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. हे सगळं साहित्य आपण धुवून वापरायचं आहे. थोड्या हिरव्या मिरच्या, मी 4 हिरव्या मिरच्या इथे वापरल्या. त्यानंतर आपल्याला थोडी लसूण लागणार आहेत, लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या आणि याच्यात आपल्याला जिरं घालायचं आहे. तर माझ्याकडे हा चमचा छोटा आहे, तर साधारणतः 3 चमचे मी जिरं टाकते माझ्या अंदाजे. आता हे मिश्रण आपण वाटून घेऊयात. आता आपलं मिश्रण इथं वाटून तयार झालं आहे. आपण ते असंच बाजूला ठेवून घेऊयात आणि आपण आता आपलं हे दही फेटून घेऊयात. दही फेटून घेण्यासाठी तुमच्याकडे असंच ज्युसरचं जर भांडं असेल तर तुम्ही त्यात फेटून घ्या, तुमचा वेळही वाचेल आणि ते चांगलं फेटलंही जाईल. आता आपण याच्यात टाकूयात आपलं दही. एक वाटीभर दही घेतलं आहे मी आणि त्याचसोबत आपलं हे बेसन, एक चमचाभर बेसन मी याच्यात वापरणार आहे. आणि यात आपल्याला थोडं पाणी घालून त्याला वाटून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ग्लास भरून मी इथं पाणी घातलं आहे. आता आपण हे वाटून घेऊयात. तर आपलं दही इथं फेटून झालं आहे. ज्युसरचा वापर केल्यामुळे ते छान फेटले गेले. तुम्ही बघू शकता अजिबात दह्याच्या गुठळ्या याच्यात राहिलेल्या नाही आहेत आणि बेसनाच्याही गुठळ्या याच्यात राहिलेल्या नाही आहेत. दही फेटण्यासाठी तुम्ही ज्युसरचाच वापर करा. ज्युसरचं भांडं जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यातनं काढलं तरीही चालेल. आता आपण याच्यात घालून घेऊयात आपण जे मगाशी वाटण केले कढीसाठी ते. तर ते वाटण आपण 2 चमचे इथे घालूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ.
आता यात मी ही 2 चमचे साखर घेतली होती ती टाकणार आहे. जर तुम्हाला आंबट गोड कढी आवडत नसेल तर तुम्ही साखर स्किप केली तरीही चालेल. हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की मी दही मगाशी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकताना त्याच्यासोबत बेसनही टाकलं होतं, कारण बेसन आपण वरतून वापरलं तर ती दही आपली कढी जी असते ती फाटते. त्यामुळे आपल्याला बेसन इथं आधीच जेव्हा आपण दही फेटतो तेव्हाच वापरून घ्यायचे. तर आता आपली सगळी कढीची तयारी इथं झालेली आहे. आता आपण कढीला फोडणी देऊयात. सगळ्यात पहिले आपण इथं तेल टाकायचं आहे. गॅस ऑन करून घ्यायचं आहे. 2 चमचे भरून तेल टाकायचं. तेल चांगलं गरम होऊन दे. आता आपलं तेल चांगलं इथं तापलं आहे. आता आपण याच्यात मोहरी घालूयात. 1 चमचाभर मोहरी टाकली. जिरं आपण वापरायचं नाही कारण आपण जिरं वाटणात घेतलं होतं. थोडेसे मेथीचे दाणे, 7-8 दाणे वापरायचे. त्याचबरोबर 2-3 लसणाच्या कळ्या ठेचून घ्यायच्या, त्या त्याच्यात टाकायच्या. त्यांना चांगला सोनेरी रंग आला की आपण ह्या लाल मिरच्या आणि हा कढीपत्ता याच्यात घालून घ्यायचा. कढीसाठी कढीपत्ता आणि लाल मिरची आणि जिरं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपली फोडणी चांगली झाली की त्यात आपण हिंग टाकायचं. हिंग आधी टाकायचं नाही, कारण हिंग जर आपण लवकर आधी टाकलं तापत्या तेलात तर ते करपतं. छान वास येतोय फोडणीचा. आता यात थोडी हळद टाकायची आपण. जर तुम्हाला पिवळा कलर नको असेल तर तुम्ही स्किप करा, पण मी पिवळ्या कलरचीच कढी करते, हळद टाकलेली. आता आपलं जे तयार मिश्रण होतं कढीचं ते आपण याच्यात ओतून घ्यायचं आहे. हळूहळू करत ओतायचं, एकदम ओतायचं नाही. मिश्रण याच्यात टाकलं की आपण ते सतत ढवळत राहायचं, नाहीतर आपली कढी फाटते.
आपल्या कढीला इथं एक उकळी आली आहे. एक उकळी येताच आपण गॅस लगेच बंद करून घ्यायचा. तर आपली कढी इथं तयार झाली आहे. आता आपण ती भातासोबत, चपातीसोबत किंवा आपण कढी पकोडे करतो, कांद्याची भजी काढू शकतो आपण याच्यासोबत खाण्यासाठी.